नमस्कार भैया, किती आणलेले आहे आपण? 6 आणलेले आहे का? इकडं 4 आहे. तर यांचे काय सांगितले? 2,80,000 दोन्हीचे का? तर एका एकीचे काय सांगितले? 1.40. तर फायनल फायनल किती होईल तरी? कमी जास्त करून भेटेल मित्रांनो. तर आपला मोबाईल नंबर सांगा ना. 932245495002. आधीमध्ये फोन केला तर भेटेल आपल्याकडे. किती दात केलेले? 4 दात 6 दात आहे मित्रांनो, तुम्ही पाहू शकता. तर साधारण दूध किती देईल? 20 प्लस आहे मित्रांनो. दुधाला बांधून राहशील का? चालेल. ज्या कोणाला घ्यायचे असेल या भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, किती आणलेले आपण?
6.
6 आणलेले आहे का? किती राहिले मग आता?
आता राहिल्या 2.
2च राहिले का?
हा,
काय भावाने गेले बरं त्या? काय भावाने गेले?
काय गेलं 95 85 असे गेल्या बा.
हां, असे गेले. यांचे काय सांगितले बरं?
त्यांचे सांगितले 15 15.
1.5 1.5. फायनल फायनल किती होईल?
95 95.
95 95 फायनल मित्रांनो. किती वंदा आहे आता?
पहिलं रुये.
पहिल्या रुई आहे आणि पलीकडची ती पहिल्या रुई आहे. किती महिन्याच्या गाभण आहे?
जाणायला.
जनायला आहे आता मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 8-8 दिवसाच्या कच्च्या आहे, जनायला आहे. पहिला रू 1,05,000 रुपये मानते. तर फायनल फायनल कमी जास्त होऊन जाईल. तर आपला मोबाईल नंबर सांगा.
96 04 98 27 83.
96 04 98 27 83. आधीमध्ये फोन केला तर भेटून जातील.
मग घरी मालच राहतो लय भारी.
दुधाला बांधून राहशील का?
मग
चालन. ज्या कोणाला घ्यायचे मित्रांनो त्या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया. नमस्कार. किती आणलेले आपण? किती आणलेले?
चार आणले ना, चार.
4 आणल्या होत्या का?
चार आणले, चार मधून तीन इकले, एक राहिली का नाही.
एवढी एकच राहिली 3 4 मधून. कोणत्या जातीची आहे आपली कारवड? आपली गाई कोणत्या जातीची आहे? खिल्लार. खिल्लारी आहे का? दूध किती आहे खाली?
तिला दूध 10-12 लिटर दूध आहे.
10-12 लिटर दूध आहे खाली. तर गाभण आहे का?
आता गाभण आहे सध्याला.
तर दूध किती देईल तरी?
एक दूध आहे 12, 13, 14 लिटर दूध देईल.
12, 13, 14 लिटर दूध देईल.
कोपरगावमध्ये आपल्याला लाच नाही करत कोणी.
चालन. आपलं प्राईस काय सांगितली तिची?
याची काय फक्त 30,000 रुपये सांगायला.
फक्त 30,000 रुपये सांगायला आहे. तर कमी जास्त होईल त्यामध्ये.
कमी जास्त होईल ना त्याच्यामध्ये.
मोबाईल नंबर सांगा ना आपला.
मोबाईल नंबर काय? 9975254494.
9975
25 44 94.
25 44 94. नाव काय आपलं?
अनवर पठाण.
आधीमध्ये फोन केला तर भेटेल.
हा, तरी भेटेल ना.
चालेल मित्रांनो, खिल्लार जातीची गाई आहे. तर 10-12 लिटर दूध देईल साधारण. तर 30,000 रुपये सांगायला आहे. ज्या कोणाला घ्यायची तर या काकांच्या मोबाईल नंबरवर तुम्ही कॉल करून घेऊ शकता. नमस्कार मावशी, आपली आहे का? किती दात केलेले? किती दात केलेले? 4 दात केले का? काय सांगितली प्राईस?
प्राइस काय सांगितली? प्राइस काय सांगितली? प्राइस काय सांगितली? 40,000. काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसल्यावर? चालेल मित्रांनो, 40,000 रुपये सांगते. दूध किती आहे खाली? दूध किती आहे खाली?
हे पाहून घ्या तुम्ही.
10 लिटर का? दुधाला बांधून राहशाल का? गाभण आहे का? म्हणजे 9 महिन्याची गाभण आहे का? मांडीवर आहे का आता?
मांडीवर मांडीवर.
6 महिन्याची गाभण आहे.
6 महिन्याची गाभण मांडीवर.
चालेल मित्रांनो, 6 महिन्याची गाभण आहे, खाली 10 लिटर दूध आहे. ज्या कोणाला घ्यायची असेल आपली इथं, ज्या कोणाला घ्यायची असेल आपली इथं कोपरगाव बाजारमध्ये येऊन तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया, काय प्राइस सांगितली?
4-4 महिने तपासून 6-6 दाते.
4-4 महिन्याच्या तपासून 6-6 दाते का?
9-9 8-8 9-9.
8-8 लिटर 9-9 लिटर दूध आलाय. बांधून राशन का? काय प्राइस काय सांगितली बोलले? 55चा भाव. काय कमी जास्त होईल का व्यवहाराला बसलो तर? फायनल फायनल किती होईल?
50च्या आत काही बाहेर काही.
50च्या आत बाहेर करून द्याशाल. आपला मोबाईल नंबर सांगा.
93 22
9322863207. मित्रांनो तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीच्या गाय आहे. 8-10 लिटर दूध आहे, दुधाला बांधून पण राहतील. पाहू शकता मित्रांनो, चांगल्या क्वालिटीचे आहे. किती आणल्या होत्या बाई आपण? किती आणल्या होत्या?
8 आणल्या होत्या, राहिल्या बाकी.
हां, 8 मधून 2च राहिल्या. काय भावाने गेले बरं?
असे 40 45 50 काही 55.
40, 45, 50, 55च्या भावाने गेले मित्रांनो. ज्या कोणाला घ्यायच्या असेल त्या पलीकडच्या पण आहे का?
दुधावर 12 लिटर दूध आहे.
चला दाखवा ना, चला ना. ही आहे का मित्रांनो? तुम्ही पाहू शकता चांगल्या क्वालिटीची गाई आहे. पारटी आहे दुधावर. किती दूध आहे बाई हिला?
तिला 12 लिटर दूध आहे.
12 लिटर दूध आहे का?
महिन्याची जाणलेली
एक महिना आला जाणलेली आहे. खाली काय होतं तिच्या?
पण मालकाने दिली नाही.
दिली नाही का मालकानी? तर फायनल काय होतील बरीचे?
त्याची 45 सांगायला 40 देऊन टाकू.
45 सांगायला 40ला होऊन जाईल फायनल. मित्रांनो ज्या कोणाला घ्यायचे असेल या भाई याच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. किती आहे भाई आता ही?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. आता किती केलेले? कडदाताला मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायची त्या भैयाला कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, किती आणलेले आहे आपण? 2 आणलेले आहे का? तर हिचे काय सांगितले? 30,000 रुपये सांगायला. काय खाली आहे का? पार्टी. किती दिवस झालेले आहे जणून? 2 महिने झालेले मित्रांनो जणून. पार्टी 30,000 रुपये सांगताय. तर दूध किती आहे बरं तिला खाली? 10 लिटर. दुधाला बांधून राहशील का? दात किती केलेले? 6 दात केलेले मित्रांनो. 10 लिटर दूध आहे, 30,000 रुपये सांगताय. त्यामधून पण कमी जास्त होऊन जाईल. आणि यामध्ये हे किती महिन्याची गाभण आहे? जाणलेली आहे मित्रांनो. खाली कारवड आहे का? किती दिवस झालेले आहे जणून? 2 महिने झालेले आहे मित्रांनो जणून. खाली दूध किती आहे? दूध किती आहे? 12 लिटर दूध आहे. दात किती केलेले?
चार कट दाताला आहे मित्रांनो. फायनल किती होईल तिचे? 40,000 रुपये फायनल होईल मित्रांनो. आपला मोबाईल नंबर सांगा. 9623724870. आधी मध्ये फोन केला तर भेटेल आपल्याकडं. चालेल. नमस्कार काका, नाव सांगा ना आपलं.
नमस्कार भाऊ. सुखदेव वाल्मिक माळी, मळेगाव थडी.
कुठले आपण? ही आपली आणलेली आहे का?
हा, हिचे 90,000 रुपये.
गाभण आहे का? 90,000 रुपये. दात किती केलेले?
दात कडदात आवरीवर आहे.
कडदात हावरीवरती आहे. गाभण आहे ना?
हा, अजून तिला 3 एक वार बाकी.
किती दिवस बाकी आहे? 3 एक दिवस बाकी आहे. दुधाला किती राहील बरं?
ती 25 लिटरला बांधलेली.
25 लिटरला बांधेले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 25 लिटरला बांधेले. तर ज्या कोणाला घ्यायचे असेल या काकांकडं इथं दावणीवरती येऊन तुम्ही घेऊ शकता. चांगल्या क्वालिटीचे भेटत असते यांच्याकडं. नमस्कार काका, काय प्राइस सांगितली? 45,000 का? किती आहे आता? दुसऱ्यांदा आहे. दुसऱ्यांदा आहे ना? फायनल फायनल किती होईल? फायनल फायनल किती होईल? मागं पुढं होईल. तर दात किती केलेले? 6 दात केले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 6 दात केलेले. फायनल 45,000 रुपये म्हणते, त्यामध्ये कमी जास्त होईल. आपला मोबाईल नंबर सांगा ना. 9011245983. तर आधीमध्ये फोन केला तर भेटेल का आपल्याकडं? दूध किती देईल तरी साधारण? 4 महिन्याची गाभण आहे, 10 लिटर दूध आहे. दुधाला बांधून राशन का? दुधाला बांधून राशन का? चालेल मित्रांनो, ज्या कोणाला घ्यायचं असेल या काकांच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार भैया. नमस्कार. किती आणलेले? 6 आणलेले आहे का? हिचे काय सांगितले? हिचे काय सांगितले?
याचे सांगायला 35 आहे.
35,000 रुपये सांगायला. कोणत्या जातीची आहे आपली? HF. मित्रांनो, HF जातीची आहे. 35,000 रुपये सांगायला. काय खाली आहे का? गाभण आहे का?
नाही, पाराटी आहे.
पाराठी आहे. 10 लिटर दुधाला बांधून राशाल. दात किती केलेले? दात
दात सहा जाते.
6 दात केलेले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 35,000 रुपये सांगते, त्यामध्ये कमी जास्त होऊन जाईल. हे समोरचे जे काय सांगितले?
याचे 70,000 रुपये.
70,000 रुपये का?
महिन्याची गाभण आहे.
3 महिन्याची गाभण, 70,000 रुपये, 10 लिटर दुधाला बांधून राशन. चालेल मित्रांनो, तुम्ही पाहू शकता 70,000 रुपये सांगते, 10 लिटर दूध आहे, 3 महिन्याची गाभण.
चाराचे भाऊ.
दाताला चारच आहे. किती आहे बोलले? दुसऱ्यांदा आहे. दुसऱ्यांदा आहे मित्रांनो. तरी साधारण 10 लिटर दूध देईल, दुधाला पण बांधून राहतील. आपला मोबाईल नंबर सांगा. 9767202499. आधीमध्ये फोन केला तर भेटेल का? निम्म्या रात्री जरी फोन केला तरी भैयाकडे भेटेल. तर ज्या कोणाला घ्यायचे यांनी भैयाच्या मोबाईल नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही घेऊ शकता. नमस्कार काका, किती दात केलेले? किती दात केलेले? 6 दात केलेले आहे का? तर प्राईस काय सांगितली?
1.5 का? फायनल किती होईल? 90,000 रुपये फायनल होईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, 1.5 सांगितलेले आहे, तर 90,000 रुपये फायनल होईल. दूध किती देईल तरी साधारण? 20 प्लस आहे का? किती दिवस बाकी आहेत तिला? 15 दिवस बाकी आहे. किती वेंदा आहे आता ती? दुसऱ्यांदा आहे. दात किती केलेले बोलले? सहा दात केलेले. मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, तर 20 प्लस आहे गाई, 90,000 रुपये फायनल सांगितले. हिचे काय सांगितले काका?
इथे 90,000.
90,000 रुपये सांगितले. किती वेंदा आहे ती?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा ही. पण मित्रांनो, तुम्ही पाहू शकता, या काकांची दावण या ठिकाणी असते. चांगल्या क्वालिटीच्या कालवडी गाया भेटते यांच्याकडं. तर ज्या कोणाला घ्यायच्या असेल, यांच्या इथं बाजारमध्ये दावणीवर येऊन तुम्ही घेऊ शकता.